दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलत आहेत म्हणजे दहा हजार संखी तोटा हा काही कमी नाहीये तो तोटा भरून एकणं फार कठीण आहे परंतु तरी सुद्धा आज एस टी महामंडळाचं काम अतिशय चालू आहे लोक विठुऱ्याची ज्या पद्धतीनं सेवा करतात तशाच पद्धतीची सेवा हा आमच्या प्रवासी आणि प्रवासी जो आहे किंवा गावातली खेड्यापाड्यातली लोक जी आहेत ते आमच्या ड्रायव्हर कंडक्टरची सेवा करत असतात ही अभिमानास्पद बाब आहे आणि आमचा जवळजवळ हा नव्वद हजारांचा परिवार आज ह्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून कार्यवरची कसरत घेऊन पुढे चाललेला आहे आज आमच्याकडे बसेसची संख्या कमी आहे आणि त्यामुळे एस टी महामंडळाचा अध्यक्ष झाल्यानंतर मी घोषणा केली आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अर्थखात्यांचे प्रमुख उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडे मी संकल्पना अशी मांडली की जर दर वर्षाला पाच हजार बसेस हा एस टी महामंडळाच्या ताब्यात आल्या तर ह्या जुनाट झालेल्या बसेस पुढल्या पाच वर्षात दोन हजार तीन हजार दर वर्षाला करून आपल्याला ही बाहेर काढता येईल आणि ह्या पंचवीस ते तीस हजार बसेस ज्या आहेत त्या बसेसच्या जीवावर आपण एस टी महामंडळ अतिशय चांगल्या प्रकारचं काम पुढे करू शकू आणि ती संकल्पना त्यांनी उचलली आणि मला वर्षाला पाच हजार बसेस घेऊ असं आश्वासन दिलं आणि त्या माध्यमातून आता हे काम आम्ही करतोय खूप काही मोठी गोष्ट नाही आहे कारण शेवटी एस टी महामंडळावर लोकांचा विश्वास आहे एस टीवर लोकांचा विश्वास आहे त्यामुळे ही लाल परी सर्वसामान्यांच्या मनांमध्ये बस बसलेली आहे अनेक तुमच्या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे काही पत्रकार आहेत काही राजकीय पक्षाचे नेते आहेत जे प्रचंड प्रेम ह्या एस टीवर करतात मोठमोठ्या स्वतःच्या गाड्या असताना सुद्धा एस टीतनं प्रवास करणारी मंडळीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यामुळे एस टी महामंडळाची आजची जी स्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि निश्चितपणे माझ्या कार्यकाळामध्ये आमच्या सगळ्या ह्या बसलेल्या अधिकाऱ्यांना घेऊन माझ्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना घेऊन एस टी महामंडळ मी असं म्हणणार नाही ओव्हर कॉन्फिडन्स नाही की हे फायद्यात घेऊन जाईल परंतु तोट्यात मात्र काही वर्षात राहणार नाही पुढल्या तीन ते चार वर्षामध्ये याचा विश्वास मला आहे आणि ती माहिती देण्याकरता आणि वस्तुस्थिती काय आहे कारण शेवटी झाकलेली मूठ आ, काही ना काही आ, आ, माध्यमातून उघडावी लागते ती मूठ आम्ही पूर्णपणे उघडलेली आहे काय वस्तुस्थिती आहे ही तुमच्या कानावर घातलेली आहे दुसरा असा एक निर्णय मी घेतला होता की एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये मी कुठल्याही प्रकारे जी सी सी तत्वावर म्हणजे भाडे तत्वावर बसेस घेणार नाही आणि त्यामुळे भाडे तत्वावर बस ही फक्त ठेकेदाराच्या फायद्यासाठी होते असा आजपर्यंतचा इतिहास झालेला आहे एस टी महामंडळामध्ये त्यामुळे भाडे तत्वावर घेण्यापेक्षा माझ्या ह्याच ड्रायव्हरला कंडक्टरला घेऊन मी एस टी महामंडळ पुढे नेण्याचा ने प्रयत्न करत आणि निश्चितपणे होईल गरजच पडली तर दोन हजार एकोणीस साली काही आ, भरती प्रक्रिया थांबली होती दोन हजार बावीस साली कोविडच्या कार्यकाळामध्ये काही कंडक्टर ड्रायव्हर हे आपल्याकडे आपण बाहेरचे घेतले होते त्याचबरोबर काही संपकाळामध्ये कंडक्टर ड्रायव्हर हे बाहेरचे घेतले होते त्या सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरना प्राधान्य देऊन अजूनही काही भरतीची प्रक्रिया जर भविष्यामध्ये करायला लागली तर ती आम्ही करू परंतु एसटी महामंडळ मात्र आर्थिक संकटातून हे आम्ही भविष्यामध्ये बाहेर काढू तर या श्वेतपत्रिकेसंदर्भात परिवहन मंत्री बोलतात आहेत आपलं लक्ष